अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण new trending Pola video status create करणार आहोत. खूप जणांच्या कमेंट आणि मेसेज पण येत होते इंस्टावरती की भावा पोळा येत आहे, पोळ्यावरती व्हिडिओ क्रिएट कर. तर फायनली आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोळ्यावरतीच व्हिडिओ बनवणार आहे. आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओ मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पास वगैरे वर्ड वगैरे काही नाही, ते पण तुम्ही डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम होतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ मटेरियल होत असतं ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे का तुम्हाला टेलिग्रामची ID स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमधून जॉईन व्हायला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही सिम्पली टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च केलं की आपला चॅनल येऊन जाईल. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी काही बोलायचं असेल तर सिम्पली तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्ही आपल्याला इंस्टाला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मराठी माणसाला सपोर्ट करत चला आणि सपोर्ट करण्यासाठी दुसरं काही करायचं नाही भावांनो, फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्यानंतर इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून 9.16चा हा मधला फुल स्क्रीन रेशो सिलेक्ट करायचा आहे, जेणेकरून आपला स्टेटस जो आहे फुल स्क्रीन होईल. हे झाल्याच्या नंतर इथे बघू शकता सर्वात पहिले तुम्हाला इथे सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. खाली एडिटिंग दिसत असेल, एडिटिंगमध्ये यायचं आहे. वरली जी फोटो क्लिप्स आहे ही बघू शकता परफेक्टपणे 0.5च्या 1 पॉईंट पुढं ठेवायची. बघू शकता परफेक्टपणे बघू शकता तेव्हा जे परफेक्टपणे बघू शकता तेव्हाच आपले फोटो जे परफेक्टपणे मॅच होते. आणि इथं तुम्हाला खाली फुल स्क्रीन ऑप्शन दिसत असेल, हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे, ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर तुम्हाला करायचं काय आहे, जे पण तुमच्याकडे बैलाचे फोटो असतील ते बैलाचे फोटो तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे. जर तुम्हाला हे फोटो हवे असतील तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावरती फोटो मिळून जाईल. डिस्क्रिप्शनमध्ये फक्त मटेरियल मिळेल, इमेजेस मिळणार नाही. तुम्हाला हे फोटो पण हवे असतील इमेज तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर मी इथनं काही जे फोटो माझ्याकडे आहे ते मी यूज करून घेतो.
तर बघू शकता मी फोटो ॲड केलेले आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, सगळ्यात पहिले इथं बघू शकता ॲडोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर इथनं आपल्याला सॉन्ग जे ॲड करून घ्यायचं आहे. तर सिम्पली आपण सॉन्ग ॲड करून घेऊया. सॉन्ग ॲड केल्याच्या नंतर बघू शकता अशा प्रकारे इथं तुम्हाला बीट वगैरे दिसत असेल, बघू शकता. तर तुम्हाला करायचं काय, इथं पहिली थोडीशी या फोटोची इथं यायचं आहे आणि याची जो समोरील पार्ट आहे तो कट करायचा आहे थोडासा नॉर्मली. ठीक आहे, बघू शकता असं एवढा तुम्हाला कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून हे बीटनुसार परफेक्टपणे मॅच होईल. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, ॲड केल्याच्या नंतर करायचं काय, इथे बघू शकता हे फोटो तुम्हाला बीटनुसार परफेक्टपणे मॅच होऊन जातील. तर इथे बघू शकता इथं बीट जी फास्ट आहे म्हणजे थोडीशी जास्त मोठी बीट आहे, बघू शकता. तर ती बीट इथनं इथपर्यंत आहे. ठीक आहे, बघू शकता तुम्ही ऐकून घ्या. तर बघू शकता ती इथनं इथपर्यंत आहे. ठीक आहे, तर बघू शकता इथपर्यंत ती बीट आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला पुढल्या बीटा परफेक्टपणे मॅच होऊन जातील. तुम्हाला परत इथं एक मोठी बीट आहे ती ऐका बघायची कुठे आहे. ठीक आहे, बघू शकता इथे आहे. ठीक आहे, तर इथं थोडंसं याला मागं सरकवायचं आहे आणि ही जी बीट आहे इथं बघू शकता सेकंद तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला समजत नसेल तर सेकंदानुसार वरती सेकंद दिसत आहे, बघू शकता. इथं तुम्हाला मी यावरती क्लिक करून इथं बघू शकता इथं सेकंद दिसत आहे. या सेकंदावरती इथं एक बीट आहे, ठीक आहे, मोठी. त्यानंतर इथे एक बीट आहे, इथनं सुरुवात होती. ठीक आहे, बघू शकता आणि इथपर्यंत. ठीक आहे, इथं एक बीट आहे. त्यानंतर करायचं काय, इथे बघू शकता इथे ही एक बीट आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर तुम्हाला पुढं एक बीट असेल ती आपल्याला शोधायची आहे. इथे बघू शकता इथं तुम्हाला दिसत असेल, बघू शकता. तर हे जो फोटो आहे आपल्याला इथपर्यंत घेऊन टाकायचा आहे, इथनं बीट आहे. ठीक आहे, आणि हा जो फोटो आहे थोडासा मागं स्क्रॉल करायचा, थोडासा मागे सरकवायचा आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. एवढं केल्याच्या नंतर अजून आपल्याला एक बीट दिसेल, ती बीट शोधायची आहे. इथे बघू शकता त्याला थोडंसं पुढं स्क्रॉल करायचं आहे आणि कुठपर्यंत आहे बघूया. बघू शकता इथपर्यंत आहे. ठीक आहे, इथपर्यंत असं इथपर्यंत तुम्हाला घेऊन टाकायचं आहे, सॉरी इथपर्यंत घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर परत ऐकून घेऊया आपण पुढं बीट आहे का. इथे एक बीट आहे, बघू शकता लास्ट बीट असेल, ही लास्ट बीट असेल भावांनो इथपर्यंत. ठीक आहे, बघू शकता एकदम सोपं आहे, काही प्रॉब्लेम नाही, एकदम सोपं आहे. आणि इथं बघू शकता लास्ट बीट इथपर्यंत आहे आणि फोटो जरा जास्त ॲड झालेले आहेत तर मी पुढले फोटो डिलीट करून घेतो. ठीक आहे, बघू शकता. तर फोटो आता परफेक्टपणे आपले जे हे ॲड झालेले आपल्याला फक्त यावरती ट्रान्झॅक्शन ॲड करायचं आहे, क्लिक ग्राफिक्स ॲड करायची. तर सिम्पली आपल्याला करायचं काय, इथे बघू शकता पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे क्लिक ग्राफिक्स ऑप्शन दिसत असेल, बघू शकता यावरती क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला हा एक इफेक्ट डाउनलोड, ही ग्राफिक तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची, बघू शकता ही वाली. ही ग्राफिक डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला करायचं काय, इथं खाली तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, क्वालिटीचा इफेक्ट कसा ॲड करायचा.
तो व्हिडिओ बघून तुम्ही बघू शकता. आणि ही ग्राफिक्स तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशनमध्येच मिळेल. या ॲपचं नाव आहे, प्ले स्टोअरवरती सर्च करून तुम्ही ॲप डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्हाला हा इफेक्ट मिळून जाईल. आणि हा इफेक्ट जो आहे तुम्हाला काइन मास्टरमध्ये इथं गेट मोडवरती जाऊन मिळणार नाही. इथं खाली गेल्याच्या नंतर तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशनमधनं ॲड करायचा आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला ॲड करता नसेल तर मी खाली कॉलमिडीचा हा इफेक्ट कसा ॲड करायचा तो व्हिडिओ बघून तुम्ही ॲड करू शकता, कारण की तो कॉलमिडी इफेक्ट पण हा बीट स्कॅन ॲप्लिकेशनमधलाच आहे, ठीक आहे. तर सिम्पल यामधले तुम्हाला 2 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे, इथे ग्राफिक्स ॲड करायची आहे या इफेक्टमधले, ठीक आहे. बघू शकता सर्व जे फोटो आहे त्यावरती तुम्हाला इथे बघू शकता, मी तुम्हाला सांगतोय 2 नंबरची क्लिक ग्राफिक्स ॲड करायची त्यामधली, ठीक आहे. या इफेक्टमधली 2 नंबरची, जिथपर्यंत जी बीट फास्ट आहे तिथपर्यंत, ठीक आहे. तर मी तुम्हाला थोडंसं तुम्ही बघा परफेक्टपणे ॲड करतोय. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर भावना व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर इथे बघू शकता अशा प्रकारे. आणि आता इथं मोठी बीट आहे बघू शकता पुढं, तर ती आपल्याला तिथपर्यंत ॲड करायचं आहे. त्यानंतर ही मोठी बीट आहे ना, इथं तुम्हाला करायचं काय, यावरती क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि यामधला तुम्हाला 4 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे या मोठ्या इफेक्टवरती, ठीक आहे. बघू शकता मोठी जी ग्राफिक्स आहे यावरती 4 नंबरचा आणि परत पुढल्या फोटोवरती आपल्याला परत 2 नंबरचा ॲड करायचा आहे. जेवढे पण फोटो आहे त्यावरती परत आपल्याला 2 नंबरचा, जिथं मोठी बीट आहे तिथं 4 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे आणि जिथं छोटी बीट आहे तिथे तुम्हाला 4 नंबरचा ॲड करायचा आहे, सॉरी मोठ्या बीटवरती, आणि छोट्या बीटवरती 2 नंबरचा ॲड करायचा आहे. तर तुम्हाला समजलंच असेल. आणि तुम्हाला कोणती स्टेप समजली नाही, काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा आणि इंस्टाग्रामवरती पण मेसेज करू शकता जर तुम्हाला पर्सनली काही बोलायचं असेल तर, कारण की मी त्यावरती पण लगेच रिप्लाय देत असतो. आणि समजलं नाही तुम्हाला तर तुम्ही मला कमेंट करून पण विचारू शकता, रिप्लाय तुम्हाला लगेच मिळेल, ठीक आहे. आणि इथं बघू शकता परत मोठी बीट आलेली, तर तुम्हाला यामधला 4 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. तर मी सगळ्या फोटोवरती आता फास्टमध्ये ॲड करून घेतो. तर भावांनो मी सगळ्या फोटोवरती क्लिक ग्राफिक्स ॲड केलेली आहे. त्यानंतर करायचं काय, इथे बघू शकता पहिल्या फोटोपाशी यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर मी तुम्हाला एक इथं PNG दिलेली आहे, ती PNG तुम्हाला ॲड करायची. बघू शकता ही वाली PNG add केल्याच्या नंतर तुम्हाला याला असं झूम करायचं आहे. झूम केल्याच्या नंतर इथं खाली ॲडजस्ट करायचं आहे, ठीक आहे. आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर भावांनो याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची. आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. चला जेवढे पण तुमच्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असेल त्या सर्व ग्रुपवरती तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, ठीक आहे. एवढं तर तुम्ही करू शकता. एवढं झाल्याच्या नंतर करायचं काय, इथं बघू शकता परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला मी एक PNG दिलेली, टेक्स्ट PNG बघू शकता ही वाली. असं झूम करून तुम्हाला इथं परफेक्टपणे याला थोडंसं झूम करायचं आहे आणि इथं खाली ॲडजस्ट करून टाकायचं आहे, ठीक आहे. इथे बघू शकता ओके करायचे. ओके केल्याच्या नंतर याची पण लेंथ आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ठीक आहे, परत तुम्हाला लेअरवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर PNG मिळेल, ती बॉर्डर PNG add करायची. कैची साईडच्या ऑप्शनवरती जाऊन फुल स्क्रीन करायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर शेवटपर्यंत हिची पण लेंथ घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर परत व्हिडिओचा नंबर लिहायचा आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला इथनं ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे, ब्लॅक स्क्रीन, कैची साईडच्या ऑप्शन जाऊन याला फुल स्क्रीन करायचं आहे. खाली ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर परत तुम्हाला एकदा लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि लास्ट एक व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. ठीक आहे, बघू शकता हवाला तो व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शन याला आपण फुल स्क्रीन करायचं आहे आणि ब्लेंडिंगमध्ये येऊन याला पण तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर इथे बघू शकता परत तुम्हाला व्हिडिओचे एक नंबर लिहायचा आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर लास्टचं सगळ्यात इम्पॉर्टंट काम ते म्हणजे तुमचा लोगो. जर तुमच्याकडे लोगो नसेल किंवा तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे लोगो कसा बनायचा, तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. तर सिम्पली इथनं तुम्हाला लोगो सिलेक्ट करायचा आहे आणि लोगो व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट असतो, तेव्हा समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे. तर सिम्पली इथं बघू शकता तुम्हाला लोगो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी इथं लोगो ॲड करून घेतो आणि लोगो ॲड केल्याच्या नंतर याची पण जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची. आणि मी आता व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे, तर थोडासा प्ले करून दाखवतो की व्हिडिओ कसा बनवून रेडी झालेला आहे. तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. आता करायचं काय, तुम्हाला इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल भावांनो आणि बहिणींनो तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की व्हिडिओ बनवायला खूप मेहनत आणि खूप टाईम लागतो, तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.